स्वप्नात रंग भरताना भाग सत्तेचाळीस. लेखिका pihu shirke, शब्दसखी. इतक्या वेळात रुहीने समीर आणि शुभमसाठी मस्त गरमागरम मसालेभात करून आणला. दोघे वाटेत जेवले नसल्यामुळे चांगलंच पोट भरून जेवले. जेवण झाल्यावर त्यांना लक्षात आलं, आपण अजून फ्रेश झालोच नाही. त्यामुळे अभि त्यांना घेऊन त्याच्या रूममध्ये गेला, तर रुहीसुद्धा तिच्या रूममध्ये निघून गेली. तीन वाजत आले होते, त्यामुळे साक्षी आणि शुभ्रा अजून उठल्या नव्हत्या. रुहीसुद्धा तशीच पडल्या पडल्या शुभमचा विचार करत होती. विचार करता करता पुन्हा कधी तिचा डोळा लागला तिला समजलंच नाही. आता पुढे. पाच साडेपाचच्या आसपास रुहीला जाग आली. अरे बापरे, इतका टाईम झाला का? खूपच उशीर झाला. बोलतच रुही उठून फ्रेश व्हायला गेली. किचनमध्ये येऊन रुहीने सगळ्यांसाठी चहा ठेवला. थोड्याच वेळात साक्षी आणि शुभ्रा सुद्धा उठून हॉलमध्ये येऊन बसल्या. तोपर्यंत रुही तिघींसाठी चहा घेऊन आली. घराबाहेर असणाऱ्या छोट्याशा गार्डनमध्ये तिघी चहा पीत मस्त गप्पा मारत बसल्या होत्या. इतक्यात समीर, शुभम आणि अभि तिघे पण उठून बाहेर आले. हाय गर्ल्स, काय गप्पा मारत आहे तुम्ही? इतक्यात अभि त्यांच्याजवळ येतच म्हणाला. काही नाही, आपलं सहजच, साक्षी म्हणाली. समीर, शुभम आणि अभि तिथंच त्यांच्याजवळ गार्डनमध्ये गवतावर जाऊन बसले. शुभ्रा मात्र समीरला इथे बघून खूपच शॉक झाली होती. काय गं, काय झालं शुभ्रा? शुभ्राला तसं हळूच बघून साक्षीने हळूच शुभ्राला कोपरा मारला. रुहीसुद्धा शुभ्राकडे बघून हळूच हसत होती. शुभ्राकडे चोरून बघणाऱ्या समीरकडे बघून पण रुही हसत होती. समीरच्या मनातसुद्धा शुभ्रा आहे याची जाणीव रुहीला झाली होती. शुभम रुहीकडे अधूनमधून बघत होता, पण रुही त्याला न बघितल्यासारखं करत होती. ए चला रे, असंच बसून राहायचं आहे का? कुठेतरी फिरायला जाऊ चला, अभि सगळ्यांना म्हणाला. हो ना, कंटाळा आला आता बसून बसून. आज कुठे गेलो नाही आपण, मस्त फिरून येऊ आपण अंबाझरी लेकला, बोटिंग करू छान, साक्षी म्हणाली. यावर सगळ्यांनी होकार दिला आणि आपलं आवरायला गेले. दहा मिनिटमध्येच सगळे रेडी होऊन हॉलमध्ये आले. चला निघायचं का? साक्षी म्हणाली. हो चला रुही.
किती छान वाटत आहे ना सगळं इथे. लाइटिंग तर खूपच मस्त दिसत आहे. शुभ्रा समोर बघत म्हणाली. हो ना. खरंच खूप छान वाटत आहे. समीर शुभ्राकडेच बघत म्हणाला. यावर शुभ्रा मात्र खूपच गोड लाजली. अरे यार पण आपल्याला उशीर झाला. आता आपल्याला बोटिंग करता येणार नाही. साक्षी बारीक तोंड करतच म्हणाली. जाऊदे इतकं काही नाही त्याचं. असं पण मला नव्हतीच करायची बोटिंग. अभि म्हणाला. यावर साक्षी अभिकडे डोळे बारीक करूनच बघायला लागली. अगं म्हणजे बघ ना समोर किती भारी वाटत आहे. चल ना तिकडे फिरू आपण मस्त. चल शुभ्रा तू पण. अभि म्हणाला. मुद्दामून शुभ्राला घेऊन निघाला. त्यांच्या मागे साक्षी पण निघाली. मिस्टर समीर चला ना तुम्ही पण. तुम्ही इथे काय करणार थांबून, त्यापेक्षा आमच्यासोबत चला ना. साक्षी मुद्दामून म्हणाली. समीरला सुद्धा तेच पाहिजे असल्यामुळे समीर लगेच त्यांच्या मागे निघाला. सगळे निघून गेल्यावर शुभम आणि रुही तिथेच बाजूला बाकावर जाऊन बसले. कशी आहेस रुही? शुभम रुहीला म्हणाला. मी मस्त आणि तुम्ही कसे आहात? रुही म्हणाली. मी पण छान शुभम. तू मुंबईला कधी येणार आहेस? शुभम म्हणाला. का तिकडे काय आहे आता? रुहीने शुभमलाच उलट प्रश्न विचारला. का नाही असंच. ते आई बाबा आणि शुभ्रा तुझी खूप आठवण काढत असतात. शुभम कसंतरी म्हणाला. हम्म पण त्यांनीसुद्धा आता माझ्याशिवाय राहायची सवय केलीच पाहिजे. किती दिवस मी त्यांच्यासाठी तिथेच राहणार? आणि मी तिथे राहिले तर माझ्यामुळे तुम्हाला त्रासच होणार. त्यामुळे मी आता मुंबईला येणार नाही. रुही स्पष्टपणे नाही म्हणाली. असं काही नाही. मला तुझ्यामुळे कसलाही त्रास नाही. शुभम म्हणाला. तुम्हाला माझ्यामुळे त्रास होणार नसला तरी पण मी येणार नाही आणि आले तरी कोणत्या अधिकाराने मी तिथे येऊ? आपल्यात तर काहीच नाही मग कशाला मी तुम्हाला अडकवून ठेवू? रुही शुभमला म्हणाली. तसं नाही पण मला असं वाटतं की तू एकदा विचार केला पाहिजेस. शुभम रुहीला म्हणाला. तर इकडे हे चौघेजण मस्त फिरत होते. फिरत असताना साक्षी अभिला मुद्दामून बाजूला घेऊन गेली शुभ्रा आणि समीरला एकटं सोडण्यासाठी.
येडीबिडी आहेस का तू? असं का ओढत आणलंस मला? अभि चिडतच साक्षीला म्हणाला. तू वेडा झालास का? त्यांना दोघांना जरा वेळ दे ना. तू बघितलं नाहीस का समीरकडे कसा सारखा सारखा शुभ्राकडे बघत आहे तो. साक्षी पण चिडतच अभिला म्हणाली. बरं बरं नको चिडू आता. चल आपण दोघे फिरू. अभि साक्षीला लाडीगोडी लावत म्हणाला. यावर अभिला वाकडं दाखवत साक्षी पुढे निघाली. कशा आहात मिस शुभ्रा तुम्ही? समीर शुभ्राला म्हणाला. मी मस्त. पण सर तुम्ही अचानक इकडे कसे नागपूरला? शुभ्रा: माझ्या बाबांनी नागपूरमध्ये जमीन बघितली आहे तर तेच बघायला आलो होतो मी. समीर म्हणाला. चला जायचं? सगळे वाट बघत असतील. खूपच उशीर झालाय आता. पुढे काय बोलायचं दोघांनासुद्धा सुचत नव्हतं. त्यामुळे शुभ्रा समीरला म्हणाली. बोलत मजामस्ती करत चौघेजण शुभम रुहीजवळ पोहोचले. चला निघायचं का? खूप उशीर झाला आता. डिनर करूनच आपण घरी जाऊ. अभि त्या दोघांच्या जवळ येत म्हणाला. रात्री डिनर करून सगळे उशिरा घरी आले. हॉलमध्ये गप्पा मारत असताना त्यांचा उद्याचा प्लॅन सुरू होता. मला असं वाटत आहे की आता आपण सगळेच आहोत तर मस्त दोन दिवसांचा प्लॅन करू. अभि सगळ्यांना म्हणाला. हो ठीक आहे, जाऊ आपण स्टे करू मस्त. समीर: मग आपण वाकी वुड्सला स्टे करू. मस्त आहे स्टेसाठी. आपल्याला रूम्स पण भेटल नाहीतर टेंट पाहिजे असतील तर ते पण भेटतात तिथे. साक्षी एक्सायटेड होतच म्हणाली. ठीक आहे मग तिथेच जाऊ आपण. शुभ्रा: चला आता झोपायला पाहिजे. उद्या पाच वाजताच निघू आपण सकाळी. प्लॅन फिक्स करून सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले. सकाळी सगळ्यांना लवकरच जाग आली. शुभ्रा आणि साक्षी तर जास्तच एक्सायटेड होत्या. सकाळी जायचं त्यामुळे दोघींना झोप पण आली नाही रात्रभर. लवकर आपलं आवरून दोघी बाहेर जाऊन फोटो काढत बसल्या. तिघी पण बाहेर येऊन शुभम, अभि आणि समीरची वाट बघत होत्या. तिघंसुद्धा थोड्याच वेळात मस्त तयार होऊन बाहेर आले. चला निघायचं का आता? शुभम गाडीत बसतच म्हणाला. तसे सगळेजण एक सेल्फी घेऊन गाडीत बसले. त्यांचा प्रवास आता सुरू झाला होता. पण या प्रवासात भरपूर काही होणार होतं याची मात्र त्यांना कल्पना नव्हती. क्रमशः.
रुही, शुभम, समीर आणि सगळेजण एकत्र फिरायला जातात आणि नकळत दोन प्रेमकथा जवळ येऊ लागतात. शुभ्रा–समीर एकत्र येत असताना शुभम–रुहीमध्ये मात्र न बोललेलं खूप काही घोळतं. अंबाझरी लेकची मस्त संध्याकाळ, गप्पा, हशा आणि मनातल्या भावना. आता पुढच्या प्रवासात कोणाचं नातं फुलणार आणि कोणाचं नातं दुरावणार? पाहण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.